भटके विमुक्त समाजासाठी स्वतंत्र धोरणाची मागणी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भटके विमुक्त कल्याणकारी परिषदेचे निवेदन. बुलढाणा, दि. 17 ऑक्टोबर 2025. महाराष्ट्रातील भटके विमुक्त समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी स्वतंत्र आणि समग्र धोरण तयार करण्याची मागणी भटके विमुक्त कल्याणकारी परिषद, विदर्भ प्रांत व भटके विमुक्त विकास परिषद, महाराष्ट्र प्रदेश यांनी राज्य शासनाकडे केली आहे. या संदर्भात मुख्यमंत्री तथा गृहमंत्री मा. ना. देवेंद्र फडणवीस यांना जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांच्या मार्फत निवेदन देण्यात आले. परिषदेकडून सादर करण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की, राज्यातील भटके विमुक्त समाज हा एकूण लोकसंख्येच्या सुमारे 11% असूनही आजपर्यंत या समाजासाठी स्वतंत्र धोरण अस्तित्वात नाही. अनुसूचित जाती, जमाती, महिला, युवा, क्रीडा इत्यादी प्रवर्गांसाठी शासनाने स्वतंत्र धोरणे तयार केली आहेत. मात्र भटके विमुक्त समाज अजूनही स्थिरता, शिक्षण, रोजगार, सन्मान आणि सामाजिक सुरक्षा या मूलभूत हक्कांपासून वंचित आहे. या समाजाच्या शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक प्रगतीसाठी शासनाने स्वतंत्र भटके विमुक्त धोरण तयार करून त्यास अर्थसंकल्पीय पाठबळ देणे अत्यावश्यक असल्याचे परिषदेने नमूद केले आहे. तसेच या धोरणाद्वारे शिक्षण, आरोग्य, रोजगार, उद्योग, व्यवसाय आणि सामाजिक सुरक्षा क्षेत्रात निश्चित कृती आराखडा तयार करण्याची मागणी करण्यात आली आहे. भटके विमुक्त कल्याणकारी परिषद विदर्भ प्रांताचे संयोजक राजेंद्र दोनाडकर, सहसंयोजक श्रीकांत तिजारे, अमोल यंगड तसेच बुलढाणा जिल्ह्याचे दामोदर परकाळे, प्रकाश गोळवे, समाधान गोराळकर, शंतनू मुळे, भानुदास पवार, गणेश सोनुरे, नामदेवराव बिलावर, विजय चव्हाण, प्रल्हाद सुरडकर, जीवनगीर मुळे, कैलास सोळंके यांनी निवेदनावर स्वाक्षऱ्या केल्या. त्यांनी स्पष्ट केले की जर शासनाने या विषयावर लवकरात लवकर सकारात्मक निर्णय घेतला नाही, तर राज्यभर भटके विमुक्त समाजाकडून तीव्र आंदोलन छेडले जाईल. भटके विमुक्त समाजाच्या विकासासाठी स्वतंत्र धोरण ही काळाची गरज असून शासनाने या दिशेने ठोस पाऊल उचलावे, अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे.